अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त आपण गुरुचरित्रावरून दत्तगुरुंच्या श्री गणेशाय नमा नामधारक सिद्धाला म्हणाला महाराज श्रीपाद श्रीवल्लभ पुरोपुरात असताना त्यांनी आणखी काय काय लिला दाखवल्या सिद्धयोगी म्हणाली तेथील वास्तव्यात श्रीपाद यती स्नानासाठी नित्य नदीवर जात असत लोकाचाराला अनुसरून संध्या व कर्मे करीत असत त्या गावात एक परीठ राहत असे तो भाविक होता श्रीगुरूंना पाहताच हातातले काम ठेवून नमस्कार करायचा एके दिवशी तो वंदन करण्यासाठी आला असताना श्रीपाद श्रीवल्लभ त्यांना म्हणाले मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे तू कष्टाची कामे करतोस त्यामुळे प्रत्येक वेळी मला नमस्कार केलाच पाहिजे असे नाही ती आपुलकी पाहून त्या परिटाला खूप बरे वाटले संसार चित्ता टाकून तो त्यांची सेवा करू लागला मठांगण जाणणे चढा समार्जन करणे आधी कामे तो आवडीने करत असे वैशाख मासात त्याने एक अभिनव दृश्य पाहिले एक यवन राजा आपल्या स्त्रियांसमेत नौका विहारासाठी आला होता राज्यस्त्रिया दागदागिने घालून नटून थटून आल्या होत्या त्या हसत होत्या गप्पा गोष्टी करीत होत्या शृंगारलेली नौका नदी तीरावरील वैभव संपन्न लगादमा राजाचे सैन्य सेवक वर्ग सालंकृत हत्ती वघुडे नानावाद्यांचा गजर असा तो सुखसोहळा पाहून परीट अक्षरशः भारावून गेला मठापन झाडताना तो विचार करू लागला हा राजा किती भाग्यवान आहे जन्माला यावेळी अशा वैभवाचा उपयोग घेण्यासाठी या राजाने पूर्वजन्मी कोणत्या देवाची वा गुरुची आराधना केली म्हणून या जन्मी हे सुखप्राप्त झाले आपल्या नशिबी मात्र कष्टच आहेत आपले जिणे व्यर्थच होत तेव्हा त्याचे मनोगत ऐकून श्री गुरु त्याला म्हणाले परिताम मनात काय चिंतन चालले आहे तो म्हणाला स्वामी या राजाचे सुख आणि ऐश्वर पाहून मला हेवा वाटला आपल्या नसीबे हे सुख नाही म्हणून मला खंत वाटली पण असा विचार मी का करू तुमच्या जनाची सेवा हेच माझे सौख्य आहे त्यावर श्री गुरु त्याला म्हणाले परिताम तू जन्माला आल्यापासून कष्टच करीत आहे सांसारिक सौख्य कधी अनुभवले नाहीस त्यामुळे तुझ्या मनात सुखोपोकाची इच्छा निर्माण होणे साहजिक आहे त्या तुझ्या इच्छा पूर्ण झाल्याच पाहिजेत अन्यथा मोक्षप्राप्तीत अडथळा येईल म्हणून पुढील जन्मात तू यवन जातीत उत्पन्न होऊन बेदरचा राजा होशील असा मी तुला आशीर्वाद देतो तुला सर्वोत्तम राजभोग व समस्त ऐश्वर प्राप्त होईल परीट म्हणाला पण त्या जन्मातही तुम्ही मला अंतर देऊ नका गुरु म्हणाले तू माझा निसीम भक्त आहेस मी तुला कसे अंतर देईन तुझ्या वृत्ताभकाळी सरस्वती रूपाने मी तुझी भेट घे तुला ज्ञान देऊन या जन्माची खून सांगेन ते राजभोग या भोगायचे असतील तर तसे सांग म्हणाला त्या भोगांचा या या म्हातारपणी मला काय उपयोग ते सर्व सौख्य पुढील जन्मात तरुणपणीच तेव्हा तथास्त म्हणून श्री गुरुंनी त्याला निरोप दिला घरी गेल्यावर परीट मरण पावला कालांतराने त्याने वेदळच्या राजांचा जन्म घेतला ती कथा पुढे सांगणारच आहे परिठाची कथा सांगून सिद्धयोगी म्हणाले नामधारका श्रीपदांच्या वास्तव्याने कुरपू प पवित्र झाले त्या गुरुपीठाचे महात्म्य फार थोर हो आहे अवतार कार्य पूर्ण होता श्री गुरु अश्विन मध्यशी मृग नक्षत्रात गंगेत लुप्त झाले ते लौकिकदृष्ट्या अदृश्य दुष्ट झालेले असले तर सूक्ष्म रूपाने तेथेच आहेत त्यांचे कार्य अखंड चालूच आहे श्रद्धावंत भाविकांना आजही त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती येते श्रीगुरूंच्या कृपेने त्यांची कार्यसिद्धी होते